नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. घनदाट निबिड अरण्य, दूरवर जाणारी एक अनोळखी वाट. त्या वाटेवरून कोणीतरी चाललंय. पाठमोर फक्त धूसर अस्पष्ट आकृती दिसते. स्त्रीची की पुरुषाची हे नीट ओळखू येत नाहीये. अचानक एक ढग तरंगत आला. त्यानं त्या आकृतीला वेढून घेतलं, आच्छादित केलं. आकृतीला आपलं आच्छादन घातल्यानंतर त्या ढगानं स्वतःलाच त्या आकारात परिवर्तित करून घेतलं. ढगासह ती आकृती चालू लागली. एक गूढता वातावरणात भरली. अरण्यातली झाडं झुडपं सुद्धा अचल होऊन जणू काही श्वास रोखून त्या जलद गतीने जाणाऱ्या आकृतीकडे बघत होती. ती ज्या वृक्षांच्या जवळून जाईल तो वृक्ष आपल्या पानांची किंचितही सळसळ होऊ नये याची दक्षता घेत होते. वारा अत्यंत सावधगिरीनं आसपास वावरत होता. पक्षी कोटरात आणि प्राणी ज्याच्या त्याच्या निवासामध्ये स्वतःला दडवण्याचा प्रयास करू लागले. काही काळ असाच भयाण शांततेत त्या स्थितीचं गूढ उकळण्यात गेला आणि अचानक चालता चालता ती आकृती थबकली. तिच्या भोवतीचा आच्छादनासारखा वेढलेला ढग सूर्याच्या उष्णतेनं धुकं विरावं तसा हळूहळू विरायला लागला. काही वेळातच त्या मानवी आकृतीचा बोध होऊ लागला. ढगांचं अवगुंठन निघालं तरी त्या आकृतीच्या बाह्यांगी प्रकाशाचं एक वलय स्पष्ट होऊ लागलं. ते एक निर्जन द्वीप होतं. हेतू पुरस्सर अशा स्थानी आलेल्या त्या मानवानं, हो, ती आकृती आता स्पष्ट दिसू लागली. तो उंच धिप्पाड बलदंड शरीराचा तेजपुंज मुद्रेचा युवक होता. कुणी देवदानव असुर नव्हता. त्याची काषाय वस्त्र, शरीरावरील रुद्राक्ष माळा, हाती दंड कमंडलू तो तपस्वी असल्याची आणि त्याच्या चेहऱ्यावरचा दृढभाव, नेत्रात उमटलेला निश्चय तो इथं तपस्येसाठी स्थान शोधण्यास्तव आला असल्याची साक्ष देत होता. एकांत तपस्येसाठी तो या द्वीपावर आला असेल. तो युवा तपस्वी काही काळ या वातावरणाचा आणि एकूण सुविधांचा अदमास घेत होता. एका प्रशस्त कातळावर त्यानं आपलं जवळचं साहित्य, झोळी, कमंडलू, दंड इत्यादी ठेवलं. काही वेळातच त्याच्या चर्येवर पसरलेलं समाधान त्या द्वीपाची त्यानं निवासासाठी निवड केल्याचं सांगून गेलं. जवळून वाहणारी जलाने हस्तपाद प्रक्षालन करून प्रार्थना केली. तदनंतर दिशांचा विचार करून भूमीवर काही आकृती रेखाटल्या. त्यावर काष्ठांची रचना करून वृक्षशाखांनी शाकारणी करू लागला. काही घटकांचा समय लागला असेल. तिथे एक उत्तम पर्णकुटी निर्माण झाली. तपस्व्यानं आपली झोळी काढली, त्यातून समिधा आणि पूजन सामग्री काढली. मंत्रोच्चारानं होमकुंड प्रज्वलित केलं, अग्निकर्म करू लागला.
होमाच्या गंधानं परिसर दरवळू लागला. वातावरणाची, भूमीची, जलाची, कुटीची शुद्धी होऊ लागली. सूर्यास्तापर्यंत सगळी व्यवस्था झाली आणि तो तपस्वी सायं प्रार्थनेनंतर दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी तपश्चर्येला आरंभ करण्याच्या निश्चयानं आपणच तयार केलेल्या तृणशय्येवर दोन्ही हाताची घडी डोक्याखाली घेऊन विश्रांती घेण्याच्या उद्देशानं आता पहुडला. कमलदलासारखे आपले नेत्र त्यांनी मिटवून घेतले. समोर पसरलेल्या अंधकारातून काहीतरी शोधण्याचा प्रयास करू लागला. कशाचा विचार करतोयस? त्याच्या मनानं त्याला प्रश्न केला. उदयिक आरंभ करण्याच्या तपाचरणाचा, दुसऱ्या मनानं उत्तर दिलं. दोन मनांमधला संवादाला आरंभ झाला. तप करण्याचा उद्देश उचित संतानाची प्राप्ती. तू ब्रह्मचारी आहेस ना? होय. तरीही संतान प्राप्तीची अभिलाषा व्यक्तिगत सुखासाठी नव्हे, मानव कल्याणासाठी. तात्पर्य हेच की माझ्या जातकाप्रमाणे मला या कालावधीत जो पुत्र होणार आहे तो मानव कल्याणाचं आणि मानवाच्या संस्कृतीच्या, त्यातही वैदिक संस्कृतीच्या रक्षणाचं, संवर्धनाचं आणि प्रसाराचं कार्य करणारा असेल. त्यामुळे अशा प्रतिभावान पुत्राच्या प्राप्तीसाठी काही अनुष्ठान तर करावंच लागेल. माझ्या मनाची शुद्धी, त्यात संतानप्राप्तीच्या अभिलाषेची निर्मिती आणि बालकात कालपरिस्थितीनुसार आवश्यक गुणांचं संक्रमण व्हावं म्हणून उपायांची योजना करणं अत्यंत निकडीचं आहे. हे सगळं घडेल. तत्पूर्वी तुला बालकाच्या मातेचं चयन करणं आवश्यक नाही का? मातेविना बालक संभवतच नाही. ती कन्या याच क्षेत्रात नियोजित आहे असे संकेतही प्राप्त झाले. म्हणूनच ना मी इथे विसावलो. स्वतःशी संवाद करून त्या तपस्व्यानं आपला निर्णय उचित असल्याची निश्चिती करून घेतली आणि शांत मनानं निद्राधीन झाला. प्रातःकाली ब्राह्ममुहूर्तावर नदीकाठी जाऊन तपस्व्यानं आन्हिका आटोपली. पक्षाच्या मधुर कलरवानं सृष्टीला जाग येण्यापूर्वीच त्याच्या ओंकारानं द्वीपाचं वातावरण पवित्र झालं. सतत ओंकार जप करत असलेल्या तपस्व्याच्या अर्धोन्मिलित नेत्रापुढे एक वेगळंच दृश्य साकारत होतं. तो मागे मागे जात होता, विचारांच्या वारूवर आरूढ होऊन आपल्या पितामहांच्या आश्रमात. महर्षी वसिष्ठांचा आश्रम, आश्रमाचं पवित्र वातावरण, होमाच्या धूम्रामुळे वलयांकित झालेलं आकाश, जणू काही छोट्या छोट्या धूम्रवलयांचं आच्छादनच घातलं होतं आश्रमावर. आश्रमाच्या भूमीवर निर्भयपणे बागडणारे प्राणी, पक्षी, ठाई ठाई फुललेल्या पुष्पांचा दरवळत असलेला परिमळ, संहिता पठणाचे, जपाचे, सामगायनाचे रेंगाळत असलेले सुमधुर सूर आणि माता अरुंधती देवींचा या सगळ्यावर असलेला एक प्रेमळ स्पर्श. हवं हवंसं वातावरण सोडून एकटेपणा स्वीकारून तपस्येला जाणं वसिष्ठांच्या पौत्राला काही नवीन नव्हतं.
कायमच हिमालयाची शुभ्र शिखरं त्याला साद घालीत होती. संसारात रमणं त्याच्या मनाविरुद्ध होतं, पण यावेळी त्याला काही पर्याय नव्हता. वसिष्ठ ऋषींची प्रत्यक्ष पितामहांची आज्ञा होती पुत्रप्राप्तीसाठी तीर्थाटन आणि तपस्या करण्याची. केवळ एवढंच नव्हे तर या यात्रेत यमुना नदीच्या परिसरात काही काळ एकांत साधना करण्याची देखील. त्याला तर पुनश्च हिमवनातच विसावायचं होतं, पण पितामहांचा अवमान करणं कसं शक्य होतं? हो, आपल्या पितामहांचा आश्रम सोडून अनेक वनं, उपवनं, घनदाट अरण्य, उंच उंच डोंगर असं कितीतरी अंतर पार करीत ही व्यक्ती इथे पोचली होती. ती अन्य कोणी नसून महर्षी वसिष्ठांचे पौत्र पाराशर होते. ध्यानासाठी म्हणून मिटलेल्या त्यांच्या नेत्रापुढे आजवर कितीतरी घटना साकार होऊ लागल्या. राजा हरिश्चंद्राच्या यज्ञस्थानी विश्वामित्रांनी शुनःशेपाला स्वपुत्राचं स्थान देऊन एक महान आदर्श प्रस्थापित केला होता. या घटनेनंतर जामदग्न्य राम पृथ्वी प्रदक्षिणेला गेला होता आणि पराशर पुन्हा पितामह वसिष्ठांच्या आश्रमात स्नेही विमलसह परतले होते. काही दिवसांनी लोमहर्षिणीही पोचली होती. रामनं अकृत व्रणाला तिथेच पाठवलं. अत्यंत आनंदात व्यतीत होता काळ. त्यानंतर पुन्हा हिमालयात येऊन किती काळ तपस्या केली त्यांनी आणि परतले तो परशुरामांचा पराक्रम त्याला ज्ञात झाला आणि पितामहांसमवेत परशुरामांच्या विश्वजीत यागासाठी ते गेले. परशुरामांच्या कार्यात मग्न झाले. पुढची अनेक संवत्सर, मध्यंतरी कितीतरी काळ लोटला. काय काय घटना घडल्या ह्याची जाणीवच झाली नाही. पितामहांनी स्मरण करून दिल्यानंतर जाणवलं की तेव्हा त्याच्या आश्रमात ते उपस्थित झाले. पितामह वसिष्ठ आणि देवी अरुंधती यांच्या सहवासात काही काळ अतीव आनंदात व्यतीत झाला. आश्रमातलं अनुशासित वातावरण, शिष्यवर्गांमधला अध्यापनातला उत्साह, आश्रमात नव्यानं आलेल्या बटूंची, नवख्या वातावरणाची होणारी चलबिचल आणि मातापित्यांचं स्मरणानं व्याकुळ होणं त्यांचं सगळंच वेगळं आणि हवहवसं वाटू लागलं. एक दिवस पितामहांनी तीर्थाटनाची आज्ञा दिली आणि पुत्रप्राप्तीच्या अनुकूल काळाचं स्मरण करून दिलं. तीर्थाटनाला निघालेले पराशर या स्थानी येऊन पोचले. यमुनेतल्या पात्रातल्या या लहानशा द्वीपानं त्यांचं मन मोहून घेतलं. हेच आपलं कार्यासाठी नियतीकडून निर्धारित झालेलं स्थान हे असं मनोमन संकेतही त्यांना तिथे प्राप्त झाला. आता मागचं सगळं सोडून पितामहांच्या आज्ञेप्रमाणे तपश्चर्या करायची होती आणि जी कन्या वधू म्हणून मनपूर्वक स्वीकारावीशी वाटेल तिच्याशी विवाह करून एका दैदिप्यमान पुत्राला जन्म द्यायचा होता. त्या पुत्राच्या अध्ययनाची व्यवस्था करणं आणि त्याला नियतीनं त्याच्यावर सोपवलेलं कार्य करण्याच्या दृष्टीनं सर्वथैव तयार करणं हे निहित कार्य होतं. काय आणि कसं घडणार हे नियतीनंच ठरवलं होतं. आता फक्त आखून दिलेल्या पण ठाऊक नसलेल्या मार्गाचा शोध घेऊन त्यावर वाटचाल करून उद्देशप्राप्ती करायची होती. वाटतं तितकं सुलभ नव्हतं हे घडणं.
पराशरांना ते घडवायचं होतं. नियतीचे संकेत ओळखून तिचं वेळापत्रक अनुसरायचं होतं. ही तपस्या हा त्यांचा पहिला चरण होता. महर्षी वसिष्ठांच्या आश्रमातलं बाल्य, तिथले स्नेही, जामदग्न्य रामचं कार्य, अकृतव्रणाचा अकृत्रिम स्नेह, मुख्य म्हणजे अरुंधती मातेचं ममतामय वात्सल्य, या गोष्टी कायमच्या मागे सारून एका वेगळ्या विश्वाचा विचार करायचा आहे जे अजून त्यांच्यापुढे उलगडलंच नव्हतं. एखाद्या कथेचा पट उलगडत जावा तसं माझ्यापुढे एक एक दृश्य उलगडत होतं. नुसतं दिसतच नव्हतं, तर तिथे घडणारे संवाद आणि त्या दृश्यात वावरणाऱ्या व्यक्तींच्या मनातले विचारही मला कळत होते. जणू काही मी ते स्वतः करत होते. महाभारतात जे कौरव पांडवांचं युद्ध झालं, भारतीय युद्ध झालं, ते व्यासांनी संजयाला युद्धभूमीवरच्या घटना बघता याव्या आणि धृतराष्ट्राला सांगण्यासाठी दिव्य दृष्टी दिली होती असं म्हणतात. तसंच काहीसं मला झालं होतं. त्यांची ही कथा लिहून लोकांना सांगणं सुलभ व्हावं. आता भेटले की विचारेन मी त्यांना. किती असलं तरी मला या प्रकारात आता रस आणि उत्सुकता वाटायला लागली आहे. बघता बघता मी तिथे पोचते आणि कोणाच्या मनात नाही तर काहीतरी ठिकाणी निरखून बघते आणि मौक्तिक दिसलं की उचलते. आता तर मला सकाळ दुपार रात्र कशाचीच वाट पाहावी लागत नाही. मन अस्वस्थ झालं की बसावं जरा वेळ शांत डोळे मिटून, व्यासांचं मनोमन स्मरण करावं, मनाची पाटी कोरी ठेवावी, जे मनात येईल ते नोंदवत जावं, मनाच्या गुहेत खोल उतरावं, सांदी कपारी चाचपावे आणि कुठेतरी मौक्तिक दिसलं की उचलावं, तळ हातावर धरावं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.